नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
आमदार महेंद्र थोरवे यांचे भाचे संकेत भासे यांनी माजी आमदार सुरेश लाड यांची भेट घेतली आहे. या दोघांमध्ये साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं चर्चा झाल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. आगामी काळामध्ये विधानसभा, कर्जत नगर परिषद आणि कर्जतचं राजकारण या दोघांमध्ये चर्चा झाल्याची सूत्रांकडून माहिती मिळतीये. त्यामुळे संकेत भासे यांनी सुरेश लाड यांची भेट घेतल्यामुळं आगामी काळामध्ये कर्जतचं राजकारण कोणत्या वळणाला जाणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे कर्जतच्या राजकारणात महेंद्र थोरवे आणि सुरेश लाड यांची मैत्री होणार का? या भेटीवरून भविष्यात राजकारणात पडद्यामागे काय घडतंय, काय घडणार आहे हे प्रश्न उपस्थित होत आहेत. त्यामुळे या भेटीत नक्कीच राजकारण शिजलं हे मात्र नक्की. VikasNama, कर्जत.